तळोदा पालिकेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांच्या एंट्रीमुळे स्पर्धा वाढली असून भाजपमधून नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक असणारे योगेश चौधरी यांना उमेदवारी न मिळाल्यानं अर्ज भरण्याच्या अखेरच्या दिवशी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करत भाजप पक्षासोबत शिवसेना समोर स्वतः वेगळं आव्हान उभं केलं. त्यांच्या मागे कोणताही स्थानिक नेता नसताना त्यांनी स्वतःची पत्नी भाग्यश्री चौधरी यांना नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी आणि अठरा उमेदवार रिंगणात दिल्यानं भाजप शिवसेनेसमोर मोठं आव्हान उभं राहिलं असून पालिका रणसंग्रामात राष्ट्रवादी पक्षाची भूमिका महत्वाची ठरणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवार सौ भाग्यश्री योगेश चौधरी यांनी यावेळी बोलताना अधिक माहिती दिली आहे.
श्री योगेश चौधरी, मी तळोदा नगरपालिकेस नगरपालिकेत उमेदवारी नगराध्यक्षपदाची उमेदवारी करीत आहे. तर मी सगळ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी रात्री बेरात्री केव्हाही मला फोन करून गटार, रस्ता, लाईट, पाण्याची, घनकचरा गाडीची या समस्या मी अर्ध्या रात्री बेरात्री मला केव्हाही तुम्ही फोन करू शकतात. नागरिकांनी मला लाईट, दवाखान्याचे काम माझ्या माझ्यापर्यंत तुमचं काम तुम्ही पोहोचवू शकतात आणि मी तुमचं काम पूर्ण करेल. मी तळोदा शहरासाठी नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी करीत आहेत. तुम्ही मला बहुमूल्य मतांनी विजयी करून तुमचं मत मला प्रचंड मतांनी करण्यासाठी आम्ही अजितदादा गटात गटाकडून पॅनल उभं केलं आहे. आमची निशाणी घड्याळ, घड्याळ, घड्याळ. आमचं तुमचं बहुमूल्य मत आमचं पॅनल उभं करून त्यांना प्रचंड मतांनी विजयी करा.
ब्युरो रिपोर्ट, Apala Khabrya news, Taloda.